नमस्कार, एस के न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. करोली टी, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथील कुमारी डॉक्टर कोमल प्रभाकर पाटोळे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात आलेल्या राज्यसेवा परीक्षेमधून राज्यात एन टी सी महिलामधून पहिला क्रमांक मिळवून राज्यपत्रित अधिकारी वर्ग एक डी वाय एस पी म्हणून निवड झाल्यामुळे त्यांचा सत्कार समारंभ संपूर्ण गावामध्ये आनंदाचे वातावरणात झाले आहे. डॉक्टर कोमल पाटोळे यांची संपूर्ण गावाने मिळून अतिउत्साहात आणि ढोलताशाच्या गजरात, फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये जल्लोषात संपूर्ण गावामध्ये मिरवणूक काढण्यात आली. त्यांचा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भारत डुबुले, अहिल्यादेवी सामाजिक ट्रस्ट कराड अध्यक्ष व ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली प्रदेशाध्यक्ष श्री प्रवीण काकडे साहेब, काँग्रेस पक्ष प्रदेशाध्यक्ष संजय हजारे, लोकमतचे वार्ताहर माननीय अर्जुन भाऊ करपे सर व पहिलवान अण्णा बाळा पाटोळे यांच्या हस्ते सत्कार समारंभ पार पडला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. संपादक संतोष करपेसह संवाददाता विद्या सदामते. धन्यवाद.